मोबाईल कस काय घेतला तू माझा? हा भाऊ माझा मोबाईल घेतो, मारतोय मला. नको बेटा, आतंकवादी ना आपण. मी नाही सांगू शकत तुला पाकिस्तानमध्ये का गेला तुझा बाप. हा देवेंद्र फडणवीस सांगेल.
कशाला हे करतो रे?
तुम्हाला लाज वाटेल बाय. कस काय?
तुला जास्त हे करतोय का इथं?
काय मग का मारशील का तू?
मारायचं काय आहे?
मग कस काय उचललं मला? माझा प्रॉब्लेम तू सॉल्व्ह करतोय का?
इकडे सॉल्व कर तुझा प्रॉब्लेम. इथलं काय आहे?
मग इथं काय प्रॉब्लेम आहे तुला धरायला? पोलिसांना बोलवा. मी निवेदन दिले ते का कशासाठी? रिसिप्ट आहे.
ए, तुझं घडी कर रे.
चल रे शिव, चल वरती. चोवीस तास आहेत तुमच्याजवळ, चोवीस तास आहेत.
इकडे.
मी पत्र दिलेलं आहे. मला लेखी स्वरूपाचं उत्तर द्या मग.
हा, देतील. दिलं का तू तिथं देऊन दे.
आता द्या ना मग.
जा.
लेखी स्वरूपाचं उत्तर द्या. का रे देत नाही तुम्ही? डायरेक्ट धरताय तुम्ही. का रे धरतायत रे? दहशतवादी का? हा दहशतवादी सारखं धरतोय मला. नाव सांग, तुझ्या घरी येतो माझ्या बायकोला घेऊन आणि सांगतो मी कसं काय करतो भाऊ आंदोलन. मग मारतो. आयला मुलीला कसं काय देतात तुम्ही? कानपट्ट्यात मारली नाही.
कोणी मारली तुला?
ये रे, मारली मारली.
चल तू.
कानपट्ट्यात मारली. कानपट्ट्यात याने लात सुद्धा मारली मला. कोण येतो? लात सुद्धा मारली त्याने. बघून घेऊ आज.
पोरगा पुढं.